मूर्तिजापूर तालुक्यातील दहातोंडा येथे कॉलरा साथीचा उद्रेक, तर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. आता सविस्तर बातमी. akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या दहातोंडा येथील एक रुग्ण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार घेत असताना कॉलरा चाचणीमध्ये बाधित आढळून आला आहे. या गावात कॉलराचा उद्रेक जाहीर करण्यात आला असल्याने मूर्तिजापूर तालुक्यात नागरिकांमध्ये मोठे भीतीचे वातावरण पसरले आहे. जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय पाच पथकांनी प्रत्यक्ष दहातोंडा येथे जाऊन प्रतिबंधात्मक तथा उपचारात्मक कारवाई केली आहे. परंतु यातील एक रुग्ण वगळता कुठल्याही रुग्णात कॉलरा बाधित आढळून आला नाही. अतिसार, उलटी, हगवण याचे एकही रुग्ण आढळून आले नसल्याने नसल्याचे आरोग्य विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे. सध्या स्थितीत साथ नियंत्रणामध्ये असून गावातील नागरिकांना उपकेंद्रात विलगीकरण कक्षात वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या निगराणीत आरोग्य सेवा पुरवण्यात येत असून संदर्भ सेवा पुरवण्याकरिता रुग्णवाहिका उपलब्ध ठेवण्यात आली आहे. तर जिल्हास्तरीय अधिकारी व मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे यांच्या प्रत्यक्ष भेटी व गावातील पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले असून जिल्हास्तरीय यंत्रणेच्या पथकाने दहातोंडा येथे भेट देऊन संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना साथ नियंत्रणाकरिता सूचना दिल्या. अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दूरध्वनीद्वारे उद्रेकाची माहिती घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याकरिता सूचना आरोग्य विभागाचे अधिकारी यांना दिल्या. मूर्तिजापूर तालुका प्रतिनिधी श्याम वाळस्कर, दैनिक satyaladhanews, akola. यावर्षीचा रब्बीतील गहू आणि हरभऱ्याचा पंतप्रधान पीक विमा देताना कंपनीने पुन्हा शेतकऱ्यांची थट्टा केल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दोनशे ते एक हजार रुपयापर्यंत देण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी akola कृषी अधीक्षक कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. पंचनामे करताना त्यावर नुकसानीचे क्षेत्र न टाकल्याने शेतकऱ्यांना अत्यंत कमी नुकसान भरपाई मिळाली आहे. शेतकऱ्यांनी वारंवार कृषी अधिकारी आणि विमा कंपनीला संपर्क केला, परंतु शेतकऱ्यांना कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने ठिय्या आंदोलनाचा हत्यार शेतकऱ्यांनी उपसला आहे. शासन जोपर्यंत विम्याचे पैसे कमी का मिळाले आणि ज्या शेतकऱ्यांना विम्याचे पैसे का मिळाले नाही याचं उत्तर मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे.
माननीय जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी केला आहे. आता सध्याची परिस्थिती दहातोंडा येथील काय आहे?
दहातोंडा या ठिकाणी सर्व परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे. दिनांक एक रोजी जो रुग्ण निघाला होता त्याला शासकीय रुग्णालय ठिकाणी भरती केलेलं होतं. तो नुकताच काल डिस्चार्ज होऊन आलेला आहे व सुस्थितीत आहे. त्यानंतर चार तारखेला जे आपल्याकडे तीन संडासचे मेजर रुग्ण निघाले होते, त्यांना आपण इथं ऍडमिट करून घेतलेलं होतं आणि त्यांच्यावर उपचार करून त्यांना पूर्णपणे आपण तंदुरुस्त केलेलं आहे. सद्यस्थितीत ते सुद्धा अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहेत. सद्यस्थितीमध्ये तरी असा कॉलरा सदृश्य किंवा जास्त अतिसार असलेला रुग्ण आढळून आलेला नाही. त्याचप्रमाणे जे आपल्या घरोघरी आपल्या दहा पथकांद्वारा सात सर्वेक्षण सुरू आहे कर्मचाऱ्यांच्या मार्फत. तसंच या ठिकाणी आपले दोन वैद्यकीय अधिकारी, तीन समुदाय आरोग्य अधिकारी, दोन एक बी एम एस डॉक्टर, एक M B B S doctor आणि मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण लक्ष देऊन आहोत. त्याप्रमाणे सदर झोपडपट्टी भागामध्ये जे पाण्याचा पुरवठा होता तो काही प्रमाणात दूषित प्रमाणात झाल्यामुळे त्यांना लागण झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. सदर जे सोर्स आहेत दूषित पाण्याचे ते पूर्णपणे दुरुस्त करण्यात आलेले आहेत ग्रामपंचायत प्रशासनामार्फत आणि पाण्याचं क्लोरिन सुद्धा करण्यात आलेलं आहे. गावातील जे संभाव्य लिकेजेस आहेत ते सुद्धा काढण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे घरोघरी सध्या आपल्या पथकामार्फत सात सर्वेक्षण फार चांगल्या रीतीने सुरू आहे आणि सध्या आम्ही इथं पूर्ण दैनंदिन येणाऱ्या ओपीडी रुग्णांवर बारीक लक्ष ठेवून आहोत. घरी असे रुग्ण आढळले तर त्यांना इथं आम्ही संदर्भित करून आमच्याकडे त्यांना आम्ही उपचार देत आहोत. सद्यस्थितीत कोणताही रुग्ण आपण akola येथे रेफर केलेला नाही. त्यामुळे मी सांगू इच्छितो की सद्यस्थितीत तरी परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.